विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी गणित भाग दोन मधील पाचवे प्रकरण चौकोन या प्रकरणातील त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूचे प्रमेय आणि त्याचा व्यत्यास हे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूचे प्रमेय अभ्यासू. काय आहे प्रमेय? त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंचे मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड तिसऱ्या बाजूला समांतर असतो व त्या बाजूच्या निम्मा असतो. आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे विधानामध्ये की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंचे मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड, म्हणजे विधानामध्ये आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, म्हणून आपण त्रिकोण ए बी सी काढू. आता या त्रिकोणामध्ये काय दिलंय? कोणत्याही दोन बाजूंचे मध्यबिंदू, म्हणून बाजू ए बी व बाजू ए सी चे मध्यबिंदू पी आणि क्यू हे आपण घेतले. म्हणजेच बिंदू पी हा बाजू ए बी चा मध्यबिंदू आहे आणि क्यू हा बाजू ए सी चा मध्यबिंदू आहे. आता या दोन बिंदूंना जोडणारा रेषाखंड, मग आकृतीमध्ये पी क्यू हा रेषाखंड दाखवलेला आहे आणि काय सिद्ध करायचे की तो पी क्यू हा रेषाखंड तिसऱ्या बाजूला म्हणजेच बी सी ला समांतर आहे, हे आपल्याला काय करायचंय, सिद्ध करायचंय. सुरुवातीला आपण आकृतीमध्ये जे दिसतंय ते काय करू, पक्ष म्हणून लिहू. त्रिकोण ए बी सी मध्ये बिंदू पी हा रेख ए बी चा मध्यबिंदू व बिंदू क्यू हा रेख ए सी चा मध्यबिंदू आहे. काय साध्य करायचंय आपल्याला? रेख पी क्यू समांतर रेख बी सी आणि पी क्यू बरोबर एक छेद दोन बी सी. त्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे, रचना करावी लागणार आहे. रेख पी क्यू हा आर पर्यंत असा वाढवा की पी क्यू बरोबर क्यू आर, रेख आर सी काढा. आकृतीमध्ये पी क्यू बरोबर क्यू आर व रेख आर सी काढला. चला तर मग याची काय करू आपण, सिद्धता पाहू. सुरुवातीला त्रिकोण ए क्यू पी व त्रिकोण सी क्यू आर मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण निळ्या रंगाने आणि लाल रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणात रेख पी क्यू एकरूप रेख क्यू आर हे रचनेवरून आपण लिहिलेलं आहे. तसंच रेख ए क्यू एकरूप रेख क्यू सी हे आपल्याला दिलेलं आहे, कारण क्यू हा ए सी चा मध्यबिंदू आहे आणि कोन ए क्यू पी एकरूप कोन सी क्यू आर. आकृतीत ते दोन कोन जांभळ्या रंगाने दाखवलेले आहेत. याला कारण विरुद्ध कोन. म्हणून त्रिकोण ए क्यू पी एकरूप त्रिकोण सी क्यू आर, कारण बा को बा कसोटी. म्हणून कोन पी ए क्यू एकरूप कोन आर सी क्यू. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाचे संगत कोन, याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. म्हणून रेख ए पी एकरूप रेख सी आर. आकृतीत ती रेख जांभळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. याला कारण येईल एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. विधान एक वरून रेषा ए बी समांतर रेषा सी आर. आकृतीत त्या दोन रेषा हिरव्या रंगाने दाखवलेल्या आहेत. याला कारण येईल व्युत्क्रम कोन कसोटी. तसंच विधान दोन वरून रेख ए पी एकरूप रेख सी आर, परंतु रेख ए पी एकरूप रेख पी बी एकरूप रेख सी आर आणि रेख पी बी समांतर रेख सी आर. आकृतीत त्या रेषा जांभळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. म्हणून चौकोन पी बी सी आर हा समांतरभुज चौकोन आहे. आकृतीत तो पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. म्हणून रेख पी क्यू समांतर रेख बी सी आणि पी आर बरोबर बी सी, कारण समांतरभुज चौकोनात सम्मुख बाजूंची लांबी समान असते. म्हणून पी क्यू बरोबर एक छेद दोन पी आर, कारण इन रचना. म्हणून पी क्यू बरोबर एक छेद दोन बी सी, कारण पी आर आणि बी सी कशा आहेत, समान आहेत. यावरून प्रमेय सिद्ध झाले. यानंतर आपण त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या मध्यबिंदूच्या प्रमेयाचा व्यत्यास अभ्यासू. पहा काय आहे व्यत्यासाचं प्रमेय. त्रिकोणाच्या एका बाजूच्या मध्यबिंदूतून जाणारी व दुसऱ्या बाजूला समांतर असणारी रेषा तिसऱ्या बाजूला दुभागते. त्रिकोणाच्या म्हणून आपण काय करू, सुरुवातीला एक त्रिकोण काढू की या त्रिकोणामध्ये एका बाजूच्या मध्यबिंदूतून जाणारी रेषा, म्हणून आकृतीमध्ये डी हा बाजू ए बी चा मध्यबिंदू आहे आणि त्या मध्यबिंदूतून जाणारी रेषा आकृतीमध्ये निळ्या रंगाने दाखवलेली आहे की जिचं नाव काय आहे, एल आहे. ती बाजू ए सी ला ई मध्ये छेदते. तर आपल्याला काय करायचे सिद्ध, ही रेषा एल ही ए सी ला सुद्धा काय होते, दुभागते, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. चला तर मग सुरुवातीला आकृतीमध्ये जे दिसतंय ते काय करू आपण, पक्ष म्हणून लिहू. म्हणून पक्ष काय येईल, त्रिकोण ए बी सी च्या बाजू ए बी चा मध्यबिंदू डी आहे. बिंदू डी मधून जाणारी बाजू बी सी ला समांतर असणारी रेषा एल ही बाजू ए सी ला बिंदू ई मध्ये छेदते. आपल्याला काय सिद्ध करायचंय, एई बरोबर ई सी. त्यासाठी आपण काय करू, एक रचना करू. रेषा एल वर बिंदू एफ असा घ्या की E dash D dash E dash F आणि डी ई बरोबर ई एफ आणि रेख सी एफ काढा. आकृतीमध्ये ती रचना दाखवलेली आहे. चला तर मग याची आपण काय करू, सिद्धता पाहू. सुरुवातीला रेख डी एफ समांतर रेख बी सी. आकृतीत त्या दोन बाजू काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत, त्याला कारण येईल पक्ष. रेख डी बी समांतर रेख एफ सी. आकृतीत त्या बाजू देखील काळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत, त्याला कारण काय येईल, रचना. म्हणून चौकोन डी बी सी एफ हा समांतरभुज चौकोन आहे. आकृतीत तो हिरव्या रंगाने दाखवलेला आहे. म्हणून डी बी बरोबर एफ सी, त्याला कारण येईल समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू, याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. म्हणून डी बी बरोबर ए डी, त्याला कारण येईल पक्ष, याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. म्हणून ए डी बरोबर सी एफ. आकृतीत त्या दोन बाजू एकरूप दाखवलेल्या आहेत, याला आपण विधान क्रमांक तीन म्हणू. रेख डी बी समांतर रेख एफ सी व रेख ए सी काय आहे, छेदिका आहे. आकृतीत रेख डी बी रेख सी एफ ह्या निळ्या रंगाने आणि छेदिका ए सी ही सुद्धा निळ्या रंगाने दाखवलेली आहे. म्हणून कोन डी ए ई एकरूप कोन एफ सी ई. आकृतीत ते दोन कोन पिवळ्या रंगाने दाखवलेले आहेत, त्याला कारण येईल व्युत्क्रम कोन, याला आपण विधान क्रमांक चार म्हणू. म्हणून कोन ए ई डी एकरूप कोन सी ई एफ. आकृतीत ते दोन कोन लाल रंगाने दाखवलेले आहेत, याला कारण येईल विरुद्ध कोन, याला आपण विधान क्रमांक पाच म्हणू. म्हणून कोन ए डी ई एकरूप कोन सी एफ ई. आकृतीत ते दोन कोन पोपटी रंगाने दाखवलेले आहेत, त्याला कारण येईल त्रिकोण ए डी ई व त्रिकोण सी एफ ई चे उरलेले कोन, याला आपण विधान क्रमांक सहा म्हणू. म्हणून त्रिकोण ए डी ई व त्रिकोण सी एफ ई मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण निळ्या रंगाने व लाल रंगाने दाखवलेले आहेत. म्हणून कोन डी ए ई एकरूप कोन एफ सी ई, याला कारण येईल विधान चार वरून. ए डी बरोबर सी एफ, याला कारण येईल विधान तीन वरून आणि कोन ए डी ई एकरूप कोन सी एफ ई, याला कारण येईल विधान सहा वरून. म्हणून त्रिकोण ए डी ई एकरूप त्रिकोण सी एफ ई, कारण को बा को कसोटी वरून. म्हणून ए ई एकरूप रेख ई सी, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, यावरून प्रमेय सिद्ध झाले.